नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला मद्यधुंद अवस्थेत चिमुकलीशी अश्लील चाळे करणाऱ्या नराधम पोलिसांचं निलंबन करण्यात आलंय. सचिन सस्ते असं या आरोपी पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून त्याला लोणावळा ग्रामीण पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्यासह पॉक्सो ॲट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र मायणे आणि पोलीस निरीक्षक धुमाळ यांच्यासोबत चर्चा केली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांना दिलेल्या माहितीनुसार आरोपी पोलिसाला पंचवीस डिसेंबर रोजी एका दिवसाकरिता बंदोबस्तासाठी पाठवलं होतं. त्याला विसापूरच्या पायथ्याखाली बंदोबस्त दिला होता. त्यावेळी जेवताना त्याने मद्यप्राशन केले. त्यानंतर लघवीला जातो म्हणून तो तेथून खाली गेला. तेथे चिमुकली खेळत असताना तिला चॉकलेटचा आमिष दाखवले आणि संधीचा फायदा घेत त्याने तिच्यासोबत अश्लील कृत्य केलं. घडलेल्या सर्व गैरप्रकार मुलीने आपल्या आईला सांगितला आणि या घटनेची तक्रार आल्यानंतर आम्ही तिथे गेलो आणि त्या पोलिसांना ताब्यात घेतलं. त्याची मेडिकल तपासणी झाली. फिर्यादींनी दिलेल्या तक्रारीनुसार कारवाई करण्यात आली आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.